tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, आवाज येतोय का सचिन भैया?
आ- आता येतो, बोला.
अं, कृष्णा बोलतोय पुण्यातून, भोसरीहून.
बर.
अडचण होती जरा, ते आपले जणाकडे ते फरार झाले, अं, लाख रुपयाची भिशी होती.
काय अडचण होती?
भिशी लावली होती एक जणाकड भोसरीला.
हम्म. बर.
ते माणूस भिशी घेऊन पळून गेलाय.
हम्म.
मग आपण काय कंप्लेंट वगैरे काही अजून केलेली नाही, काय वाट बघितली त्याची पण चार दिवस, पण काय अजून आला नाही. मग उद्या कंप्लेंट चाललं होतं करायचं.
काय विषय मला सांगा.
भिशी लावली होती दहा दहा हजाराचे दहा नंबर होते.
बर, पूर्ण पूर्ण सांगा मला.
<clears throat> त्याच्यावर भिशी लावली होती आपण भिशी.
कुणाकडे?
अं, कामटे म्हणून, ज्ञानेश्वर अं, गुंडाप्पा कामटे.
ज्ञानेश्वर गुंडाप्पा काम कामते का कामटे?
कामटे कामटे.
कामटे. कुठला आहे प्रॉपर हा?
अंबाजोगाईचा आहे, पण ते अंबाजोगाईमध्ये काही नाही त्याचं, ते तिथून पण पळून आलेला आहे.
बर.
हम्म. इथं चांगली जुनी ओळख वगैरे झाली, ते सात आठ वर्ष इथं राहिलं होतं.
हम्म.
म्हणजे विश्वासावर भिशी लावली होती, दहा दहा हजाराचे दहा नंबर होते.
हम्म.
तर नऊ नंबर व्यवस्थित हे केले आणि शेवटी दहावा नंबर माझा होता.
हम्म.
तर ते दहाव्या नंबरलाच पळून गेला माणूस.
हम्म.
हम्म.
दहाव्या नंबरलाच पळून गेला.
हा, म्हणजे सगळे माणसं त्याच्याकडे भिशी चालवायचे ना, ते मेन माणूस तेच होता भिशी चालवणार, सगळ्याचे पैसे गोळा करून देत होता ते.
बर. हां. हम्म.
त्यांनी पैसे गोळा केले आणि पळून गेला.
हम्म. कितीची बिशी ती?
त्यात एक लाखाचे आहे.
एक लाखाची. बर.
हम्म.
हम्म, हम्म.
म्हणजे भरपूर जणांची फसवणूक केली त्यांनी.
हम्म.
कुणाचे पन्नास, कुणाचे एक लाख असे नेलेले, वीस हजार.
कधीची गोष्ट आहे?
तर सतरा तारखेला गेलाय माणूस ते.
सतरा तारखेला का?
हा, आता चार पाच दिवस झाले जाऊन.
बर. बर.
वाट बघितली पण काय अं, यायचा काय त्याचा भरोसा दिसला नाही, आणि फोन पण त्या दिवशीपासून बंद केला त्यांनी.
हम्म.
हम्म. मग ते कंप्लेंट वगैरे काय केली नाही, म्हणलं तुम्हाला विचारून बघा अगोदर.
पण तुम्हाला एकट्याला फसवलं का सगळ्यांना?
भिशीमध्ये फक्त मीच फसलोय, पण बाकीचे ते कुणाकडून उसने घेतलेले आहेत पैसे, कोणाकडून पन्नास घेतले, कोणाकडून एक लाख घेतले असे.
हम्म. बर.
हम्म.
बीसी मध्ये तुम्ही एकटेच फसवलंय का? तुम्हाला एकट्यालाच फसवलंय का?
हा हा, भिशीमध्ये मी एकटाच फसलोय.
हम्म.
हम्म.
हम्म, हम्म. बर.
तर ते कंप्लेंट केल्यावर काय होईल का बरं? प्रोसेस काही करतील का, मनावर घेतील का पोलीसवाले?
तो माणूस आहे का नाही?
हा, माणूस नाही ना, फरार आहे ते माणूस.
तो माणूस फरार आहे.
हा.
बर.
हम्म.
जय सेवालाल, जय सेवालाल. हॅलो.
हा, बोला ना.
हॅलो.
हा, बोला, यायला आवाज, बोला.
कधीची गोष्ट आहे म्हणत होते?
आत्ता सतरा तारीख पाठीमागे चार पाच दिवस झाले.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर. आताची गोष्ट आहे काय? शेअर करा.
हा,
हम्म.
चार पाच दिवस झाले वाट बघितली त्याची, पण काय ती रिटर्न यायच्या काय ह्याच्यामध्ये नाही आणि फोन पण काही चालू केला नाही अजून त्यांनी.
हम्म.
म्हणजे असं आपण समजून जायचं की ते आता रिटर्न येणार नाही.
का?
त्यांनी भरपूर जणांची फसवणूक केली ना, कारण त्याला शक्य नाही एवढं आता रिटर्न आल्यावर पैसे देणं सगळ्याचे.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट केलं तर तुम्हाला देणार नाही त्यांना?
हम्म, आता ती त्याच्यासाठी तुम्हाला फोन केलाय, म्हणलं काही तुमच्याकडून काही होत असेल तर त्याला काय हे करायचं, नाही तर तुम्ही म्हणले तर उद्या जाऊन मग कंप्लेंट करतो.
किती दिवस झाला मॅटरला?
काय म्हणले?
त्या मॅटरला किती किती दिवस?
पाच पाच दिवस झाले आज.
आज पाच दिवस झाला का?
हा.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
बरं.
आपल्याला वाटलं गावाकडे गेला असेल, येईल, मोबाईल स्विच ऑफ असेल, हे काही असेल वाटलं काही, पण ती काय उघडायच्या मार्गावरच नाही स्विच ऑफ पण, आणि आला पण नाही अजून.
बरं, दुसऱ्या दुसऱ्यांचे दिले का पैसे?
नाही ना, कुणाचेच नाहीत.
कोणाचंच नाही?
नाही नाही.
असं किती जणाला फसून गेले त्यांना?
असे भरपूर आहेत काय तर दहा बारा लाख रुपये घेऊन गेलाय ते टोटल.
हम्म.
हम्म.
दहा बारा लाख रुपये घेऊन गेलाय.
हा.
मग त्याच्यावरती पोलीस ऍक्शन दुसरे कोणी केले नाही का पोलीस कंप्लेंट?
ते काही जण आपल्या ओळखीचे नाही, जे ज्यांचे पैसे आहेत ना ती काही ओळखीचे नाहीत, निम्मे अर्धे आहेत ओळखीचे, पण ते म्हणतात आपल्याकडे प्रूफ नाही त्याला पैसे दिलेला. मग माझ्याकडे प्रूफ आहे, त्याला फोन पेनं पैसे पाठवत होतो ना मी, त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत माझ्याकडे.
बर. हम्म.
मग ते म्हणत होते तुम्ही पुढे होऊन करा, मग तुमच्या पाठीमागं आहेत आम्ही, असं म्हणत होते.
बर.
हम्म.
तुमचे पैसे किती म्हणलो?
एक लाख.
एक लाख. बीशी कितीची होती?
एक लाखाचीच आहे.
पूर्ण भरलाय का बीशी तुम्ही?
हा, पूर्ण भरलेले.
बर. मग एक दोन पिशवी कोणी उचललीत का नाही दोन मध्ये?
हम्म.
की आता पंधरा तारीख जी गेली ना, पंधरा तारखेला मला देणार होता ते पैसे.
हम्म,
मग परत म्हणला पंधरा सोळा तारखेला देतो, सोळाला म्हणला संध्याकाळी, सतरा तारखेला संध्याकाळी देतो साडेदहाला म्हणला.
हम्म,
आणि सतरा तारखेला साडेदहाच्या अगोदरच गावाकडं म्हणून गेलाय म्हणून शेजारी सांगतात गावाकडे गेलाय म्हणून. त्या दिवशीपासून फरारच आहे ते.
हम्म. त्या दिवशीपासून फरारच आहे.
हा.
आता ना पता त्याचा.
नाही, काहीच नाही, त्याचा पत्त्या नाही, काहीच नाही.
हां.
हम्म.
बरं.
सगळ्याचे नंबर भरले आणि माझ्या नंबरलाच पळून गेला पैसे घेऊन.
हम्म,
सगळ्याचे नंबर व्यवस्थित भरले आणि माझ्या नंबरला भिशी उचलाय टायमाला पळून गेलाय.
हम्म.
हम्म.
बर.
हम्म.
लोक लई फ्रॉड येत होता, पहिले विचार करायचा, विचार करून.
नाही ना, त्याचं काय झालं तर त्याचा प्लॉट होता आपल्या शेजारी, पण त्यांनी काय केलं ते प्लॉट लिहून दिले दुसऱ्याला.
हं.
मग ही गोष्ट आपल्याला नंतर कळाली, म्हणजे ते पळून गेल्याच्या नंतर त्याच्या घरी गेल्यावर कळालं. शेजारचे म्हणले आम्हाला लिहून दिलाय म्हणले प्लॉट.
हं.
दीड लाख रुपये घेतले होते त्यांनी ते प्लॉट लिहून दिलेला.
बर.
ते भरपूर वर्षापासून, सात आठ वर्षापासून राहत होतं. आपल्याला वाटलं कुठं जाणार आहे, काय प्लॉट आहे, हे आहे, हे आपण विश्वासात गेलो पण त्यांनी विश्वासघात केला, असं झालं.
हं, हं. हं.
हम्म.
आपण गेलो पण विश्वास झाला.
हा.
लोक लई फ्रॉड येते दादा, खूप विचार करून चालावं लागेल.
बघा आता करा काय तर त्याला काय तर पर्याय
हं?
पर्याय काढा म्हणलं काय तर.
पर्याय काढू, त्याच्याबद्दल काय नाही.
हम्म.
तो व्यक्ती भेटतच नाही का?
नाही ना, ते भेटत नाही ते.
भेटतच नाही.
त्याला त्याला हुडकीला आम्ही बकळ, पण ती काय भेटायच्या मार्गावर नाही ती. आणि त्यांनी त्या रूम मध्ये पसारा फिसारा पण काही ठेवलेला नाही, सगळं त्यांनी ते अगोदरच जायच्या तयारीतच होता ते.
हां.
हम्म.
प्रॉपर कुठलं बीडचं आहे का?
अंबाजोगाईचा आहे प्रॉपर.
काय काम करत होतं पहिले त्याने?
गावाकडं काय करत होतं काय माहिती, पण इथं आल्यावरती मेस चालवत होतं, मेस बंद केली, त्याच्यानंतर कंपनीत लागला, कंपनीत लागल्याच्या नंतर परत रिक्षा चालवायला लागला.
हं.
आणि रिक्षावर जसं गेला ते आठ पंधरा दिवस रिक्षा चालवून आणि परत पळूनच गेला.
हं.
हम्म.
पळून गेला.
हम्म.
तुम्ही तसल्या माणसाकडे भिशी भरताय म्हणल्यावर तुमच्याकडे पैसे भरपूर आहे वाटते. हं?
नाही ना, भरपूर जण आहे. मग महिन्याला दहा दहा हजार रुपये सगळे गोळा करून, पैसे नसले तर दागदागिने घाण ठेवून आपण भिशी भरलेली आहे.
मग तेच ना दादा, मी काय म्हणतोय तेच ना, अगोदर तुम्ही पहिले चौकशी करायचं ना त्या समोरच्या व्यक्तीला आपण असं भिशी भरताय बाबा, तो माणूस कसा आहे काय नाही.
हम्म.
हं.
तसं वाटलं नाही ना आपल्याला, म्हणजे असं वाटत पण नव्हतं कडे माणूस पळून जाय जाण्यासारखा माणूस आहे म्हणून असं.
वाटत नाही, ठीक आहे, मान्य करतो, पण त्याच्या त्या व्यक्तीबद्दल पूर्ण माहिती काढली पाहिजे ना, माहिती काढलं पाहिजे ना तुम्ही.
हम्म. म्हणजे सात आठ वर्ष झालं इथं राहिला होता, त्याच्यामुळे आपण काही एवढं हे केलं नाही ना. आपण मग विश्वास ठेवला पण त्यांनी विश्वासघात केला.
त्या माहिती त्या व्यक्तीबद्दल पहिले माहिती काढला पाहिजे आपण. समोरचा व्यक्ती काय करतो काय नाही. सगळ्याचे पैसे घेऊन फरार आहे म्हणल्यावर बघा किती जणांचे पैसे घेऊन फरार आहे, किती किती जणांचे होते गट?
बीसी मधलं फक्त माझेच गेले तर, आणि बाकीचे जे आहेत त्यांनी उसने फिसने असे घेतलेले. म्हणजे त्याच्या घराकडे गेलं ना तर रूमकडे तर सगळे ओरडतात, म्हणतात आमचे पाच नेले, आमचे एक लाख नेले, असं हे करायला लागले.
म्हणजे जास्त तुमच्याच नेले सगळं.
हा, माझे जास्त नेलेले.
तुमचं पूर्ण नाव काय?
श्रीकृष्ण तुकाराम ठवरे.
श्रीकृष्ण तुकाराम ठवळे.
हा, ठवरे.
प्रॉपर कुठले म्हणलो तुम्ही?
मी गंगाखेडपाशी आनंदवाडी म्हणून आहे, परभणी जिल्हा.
हां, गंगाखेड.
हा.
गंगाखेडच्या तुम्ही परभणी जिल्ह्याचे. हां, राहायला भोसरीमध्ये रिक्षा चालवताय का
हा, राहायला भोसरीला आहे पुण्यामध्ये. नाही नाही, ती रिक्षा चालवत होता.
तुम्ही?
मी गाडीवर असतो.
कुठल्या?
ट्रॅव्हल्सवर.
ट्रॅव्हल्स ड्रायव्हर.
हम्म. हम्म.
बर.
हम्म.
तो बीड जिल्ह्यामधला आहे का?
हा, बीड जिल्ह्यामधला आहे.
त्यांना रिक्षा चालवत होता. लग्न झाले का त्याचं?
हा, लग्न झालेलं आहे. दोन मुलीचे लग्न लग्न झाले त्याच्या मुलीचे.
हां, असं आहे का? आणि असं लोकांना टोप्या देत फिरायला का आता?
हा. हम्म. त्या मुलीला फोन लावल्यावर ती पण म्हणते आता, एक म्हणते माझे अडीच लाख आहेत म्हणते त्यांच्याकडं, आणि दुसरी म्हणते माझे दीड लाख घेऊन गेले. त्यांना फोन लावला की ते रडतेत फोनवर.
मुलं मुलीचीच?
हा, मुलीचे.
त्यांचं पण फोन उचलू नका त्यांना.
नाही ना, फोन उचलत नाही, बंद आहे चक्क. इथून गेला त्या दिवशीपासून मोबाईल स्विच ऑफ आहे.
हां, मग तुम्ही पैसे भरले, तुमच्याकडे काय प्रूफ आहे?
हम्म. स्क्रीनशॉट आहेत ना आपल्याकडे, फोन पे पाठवलेले.
हं.
हम्म.
सगळे फोन पे केलेले तुमच्याकडे फोन पे हिस्ट्री आहे का?
हा, कॉल हिस्ट्री आहे आपल्याकडे.
बरं बरं ठीक आहे. काय काय घाबरू नका तुम्ही. काय करा माहिती आहे का,
हम्म.
तो माणूस तुम्हाला वाटलं की हाय का जाग्यावरती पैसे देत नाही का वाटलं, मग तो घा पळून गेला म्हणल्यावर तुम्ही काय करा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करा.
हम्म.
असं पण तसं पण आता काय वेळ, बरोबर?
बरोबर आहे. हा.
जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, पण तुम्ही त्यांच्याकडे जे तुमच्याकडे जे प्रूफ आहे का सगळं तुम्ही घेऊन जावा ते.
हम्म हम्म हम्म.
हां, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करा त्याच्या विरुद्ध. आता त्याचा नंबर पण चालू नाही, काहीच चालू नाही म्हणल्यावर त्याची चौकशी कशी करायची? नाही,
नाही, नंबर नाही, स्विच ऑफ आहे नंबर.
मग जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, कंप्लीट करा त्याच्या.
ठीक आहे, करतो. काय अडचण आली तर फोन लावतो मग तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे. पोलीस स्टेशनमध्ये काही अडचण आली ना मला फोन करा.
ठीक आहे, चालतं, लावतो. तेच म्हणलं तुम्हाला अगोदर विचारावं, कारण अजून काय आपण कंप्लेंट वगैरे काय केलेली नाही.
करा बिंदास कंप्लीट करा. आता नंबरच चालू नाही म्हणल्यावर तुझं काय ठिकाण कुठं नाही म्हणल्यावर कंप्लीट करावंच लागेल ना.
हं. हम्म.
करा बिंदास.
ठीक आहे ठीक आहे, करतो. उद्या फोन लावतो मग तुम्हाला मी.
हो हो.
ठीक आहे.